राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या युवक सांगली शहर जिल्हा कार्याध्यक्षपदी संदीप वनमाने यांची निवड. युवक प्रदेशाध्यक्ष मेहबूब शेख यांनी दिले निवडीचे पत्र. निवडीनंतर संदीप वनमाने कार्यकर्त्यांच्या सह राजाराम बापू पुतळ्याला अभिवादन करून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष, आमचे नेते माजी आमदार जयंतरावजी पाटील साहेब यांचा शुभ आशीर्वाद घेतला. यावेळी अल्पसंख्याक सेलचे जिल्हाध्यक्ष आयुबभाई बारगीर, जिल्हा उपाध्यक्ष विजयदादा माळी, मिरज शहर अध्यक्ष अभिजित हरगे, युवक मिरज शहर अध्यक्ष शहाबाजबाई कुरणे, युवक जिल्हा उपाध्यक्ष अजिम मुल्ला, अक्षय अलकुंटे, महेश जाधव, अजीज मुल्ला, सचिन चव्हाण, सनी गाडे, इम्रान गोलंदाज, महेश उबाळे, विशाल सौंदडे, राहुल यमगर यांच्यासह असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. सदर निवडीसाठी मिरज तालुक्याचे नेते जिल्हा उपाध्यक्ष मोहनराव शिंदे, सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन माननीय मनोजबाबा शिंदे, महिला शहर जिल्हाध्यक्ष संगीता हरगे, युवक जिल्हाध्यक्ष राहुलदादा पवार, अल्पसंख्याक जिल्हाध्यक्ष आयुबभाई बारगीर, जिल्हा उपाध्यक्ष विजयदादा माळी, मिरज शहर अध्यक्ष अभिजित हरगे, युवक मिरज शहर अध्यक्ष शहाबाजभाई कुरणे यांचे विशेष सहकार्य लाभले.